हॅलो एव्हरीवन, आज मी वांग्याचे भरीत बनवणार आहे आणि ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे मी तीन वांगी घेतलेली आहेत, त्यांना अशा पद्धतीने छेद करून घेते आहे. छेद केल्यामुळे आतला भाग कच्चा राहत नाही, आतपर्यंत वांगी शिजतात, म्हणून छेद करायचे आहेत. छेद झाल्यानंतर मी आता इथे तेल लावून घेते आहे. बाहेरून तेल लावल्यामुळे त्याचे साल पटकन निघते, साल काढायला प्रॉब्लेम येत नाही. आणि आता मी इथे वांगी भाजायला ठेवलेली आहेत, बघू शकता तुम्ही. मी अशा पद्धतीने वांगी भाजून घेते आहे. वांगी भाजता आहेत तोपर्यंत इथे मी आता पुढची तयारी करते आहे. याच्यासाठी आपल्याला कांद्याची पात घे लागणार आहे, ते म्हणून कांद्याची पात मी इथे कापून घेते आहे. अशा पद्धतीने बारीक कट करायची आहे. तुम्हाला वांग्याचे भरीत आवडते का? कमेंट्स करून मला सांगा. मला खूप आवडते पर्सनली वांग्याचे भरीत. अशा पद्धतीने मी इथे वांगे कांद्याची पात कापून घेतलेली आहे आणि वांगी भाजून घेतलेली आहेत. त्याच्यासाठी इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, दोन हिरवी मिरची घेतलेली आहे. आता हिरवी मिरची आणि लसूण मी इथे ठेचून घेते आहे. तुम्हाला तिखट हवे असेल तर तुम्ही चार हिरवी मिरची घेऊ शकतात, पण मी दोन हिरवी मिरची घेतली आहे. नंतर वरून लाल मिरची पावडर टाकणार आहे. आता मी पॅन ठेवला आहे, पॅन गरम झालं, तेल टाकलेलं आहे, त्याच्यात जिरे टाकलेले आहे आणि आता हिरवी मिरची लसणाचा ठेचा जो बनवलेला होता तो टाकते आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता मी त्याच्यात वांगी वांग्याचे साल काढून भरीत जे बनवून घेतलेलं होतं त्याला छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्याच्यात अर्धी चमची हळद घातलेली आहे, एक ते दीड चमची लाल मिरची पावडर घातलेली आहे. तुम्ही आधी हिरवी मिरची जास्त टाकली असेल तर लाल मिरची पावडर स्किप करू शकतात. आणि घरगुती मसाला घेतलेला आहे अर्धी चमची, याला मिक्स करून घेते आहे. तुमच्याकडे वांग्याचे भरीत कशा पद्धतीने करतात मला कमेंट्स करून सांगा.
आता मी याच्यात चॉप केलेली कांद्याची पात घालते आहे. कांद्याची पात वरून टाकल्यामुळे त्याची टेस्ट खूप छान लागते, म्हणून इथे वरून घालते आहे. याला मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता शेंगदाण्याचे जे मी अर्धवट वाटण केलेले आहे, जे ठेचून घेतलेले आहे शेंगदाणे, ते इथे मिक्स करून घेते आहे. आता चवीनुसार मीठ घालते आहे. मी इथे एक ते दीड चमचे मीठ घेतलेले आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि इथे पाच ते सात मिनटे मी झाकण ठेवून वांग्याचे भरीत शिजवून घेते आहे. बघू शकता तुम्ही, मी आता पाच ते सात मिनटे शिजवून घेतलेले आहे आणि भरीत तयार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी वरून ही कोथिंबीर घातलेली आहे. तुमची पण चपाती फुगते का मला कमेंट्स करून सांगा. माझी चपाती तर खूप फुगते. या जेवायला आपण पुढच्या रेसिपीसोबत भेटूया आता नंतर. Thank you.